एप्रिल 2006मध्ये मेडिसिन हॅट्स या छोट्या गावाला एका भयंकर बातमीनं जाग आली. रिचर्डसन कुटुंबातील 3 सदस्यांची हत्या झाली होती आणि त्यांची दुसरी मुलगी गायब होती. ही केस खूपच विचित्र आहे. मेडिसिन हॅट, ज्याला कॅनडाज सनिएस्ट सिटी असं देखील म्हटलं जातं, हे एक स्वच्छ आणि समृद्ध शहर आहे, जे कॅल्गरीपासून 300 किलोमीटर दक्षिण पूर्वेकडे आहे. मार्क आणि डेब्रा रिचर्डसन, त्यांचा 8 वर्षांचा मुलगा टायलर आणि 12 वर्षांची मुलगी जॅस्मिन यांचा समावेश असलेली फॅमिली ही एक परफेक्ट फॅमिली होती. सुरुवातीला जॅस्मिन खऱ्या आयुष्यात आनंदी आणि मैत्रीपूर्ण होती, पण ऑनलाईन तिचं वागणं पूर्णपणे वेगळं होतं, जे तिने तिच्या फॅमिली आणि फ्रेंड्सना देखील दाखवलेलं नव्हतं. जॅस्मिनच्या अनेक सोशल नेटवर्किंग साईट्सवर प्रोफाईल्स होत्या, ज्यात त्या काळातील मायस्पेस याचा देखील समावेश होता. जिथे तिचं मायस्पेसवरचं अकाउंट सुरुवातीला साधं होतं, तिथं ते हळूहळू एका डार्क आणि विचित्र प्रोफाईलमध्ये बदललं. तिने एका दुसऱ्या कमी प्रसिद्ध आणि आता बंद झालेल्या सोशल नेटवर्किंग साईटवर अकाउंट तयार केलं, ज्याचं नाव होतं vampirefreaks.com. ही साईट खास गोथ, पंक आणि इमो सबकल्चरशी जोडलेल्या लोकांसाठी बनवलेली होती आणि यात जॅस्मिनला वैयक्तिक आवड होती. पंक म्हणजे बंडखोर आणि स्वातंत्र्यवादी विचारसरणी असलेली संस्कृती, जी संगीत, फॅशन आणि जीवनशैलीत दिसून येते. ती चळवळ सत्तेच्या विरोधात आवाज उठवणारी आणि स्वतःचे नियम बनवणारी आहे. तिच्या प्रोफाईल्सवर तिने घातलेल्या जाड आयलायनर, अल्टरनेटिव्ह कपडे आणि फेक गनसह पोज दिलेले फोटो होते. हे सगळं त्या काळातील एका इमो टीनसाठी खूपच सामान्य होतं. जॅस्मिन ऑनलाईन तिच्यासारख्या मुलांशी बोलण्यात खूप वेळ घालवायची. शिवाय ती स्थानिक क्षेत्रात होणाऱ्या विविध अल्टरनेटिव्ह शोमध्ये देखील जायची. हे शो सामान्यतः तरुणांसाठी असायचे, त्यामुळे 12 वर्षांची जॅस्मिन तिथे तिच्या फ्रेंडसोबत जात असे. पण इथेच एका गोष्टीने चुकीची दिशा घेतली. अशाच एका पंक रॉक शोमध्ये जॅस्मिनची भेट एका 23 वर्षांच्या तरुणाशी झाली, जो स्वतःला जेरेमी असं म्हणवून घ्यायचा. जेरेमी ह्याने शाळेत खूप बुलिंग सहन केलं असल्यामुळे त्याने हायस्कूल सोडलं. त्यानंतर त्याने काम शोधण्याचाही प्रयत्न केला नाही. तो त्याच्या आईसोबत ट्रेलर पार्कमध्ये राहत असे. त्याची आई अल्कोहोलच्या व्यसनाने त्रस्त होती आणि तिचं स्थिर नातं टिकवण्यात अयशस्वी होती. त्यामुळे वेगवेगळ्या पुरुषांचा त्यांच्या घरी येण्या जाण्याचा सिलसिला सुरू असायचा. दुर्दैवाने या पुरुषांपैकी अनेक जण जेरेमीशी चांगले वागत नसत आणि त्याला त्याच्या आईच्या प्रियकरांकडून होणाऱ्या शारीरिक हिंसेचा सामना करावा लागत असे. 2006मध्ये 23 वर्षांचा जेरेमी बेरोजगार होता आणि आपला जास्तीत जास्त वेळ ऑनलाईन तरुण मुलींशी बोलण्यात घालवत असे.
त्यापैकी बहुतेक त्याच्यापेक्षा वयाने खूपच लहान होत्या. जेरेमी स्वतःला फ्रीक असं म्हणून घ्यायचा आणि त्याच्या मित्रांनीही त्याला तसंच मान्य केलं होतं. त्याचं कारण म्हणजे जेरेमीने आपल्या मित्रांना स्वतःविषयी अनेक विचित्र गोष्टी सांगितल्या होत्या, जसं की त्याला रक्ताची चव आवडते आणि तो नियमितपणे ते पीत असतो असं सांगितलं होतं. आणि तो नेहमीच गळ्यात एक रक्ताने भरलेली छोटीशी बाटली लटकवून ठेवायचा, क्रेविंग आल्यास त्याचा उपयोग व्हावा म्हणून. याहूनही विचित्र गोष्ट म्हणजे जेरेमीने स्वतःला 300 वर्षांचा वेअरवुल्फ असल्याचा दावा केला होता. जॅस्मिनची जेरेमीशी भेट ह्या एका पंक रॉक शोमध्ये झाली, जिथे तिने त्याला सांगितले की ती 15 वर्षाची आहे, परंतु प्रत्यक्षात ती फक्त 12 वर्षांची होती. तरीही 15 हे वय अल्पवयीनच मानलं जातं, पण जेरेमीला या वयाची काहीच पर्वा नव्हती. खरं तर त्याला लहान मुली आवडत, कारण त्यांना कंट्रोल करणं त्याला सोपं वाटायचं. दोघांनी नंतर vampirefreaks.comवर आणि केनेडियन सोशल नेटवर्किंग साईट नेक्सोपियावर एकमेकांना संदेश पाठवायला सुरुवात केली, जिथे जॅस्मिनचं वय तिने दाखवलेल्या वयापेक्षा खूप जास्त असल्याचं नमूद होतं. पुढील काही महिन्यात दोघांमधील संभाषण अधिकाधिक गहन होत गेलं आणि जेरेमीच्या जीवनशैलीचा आणि आवडीनिवडींचा 12 वर्षांच्या जॅस्मिनवर वाईट परिणाम होऊ लागला. या मेसेजेसच्या माध्यमातून त्यांचं नातं एक विचित्र वळणावर पोचलं. जेरेमीच्या एका मेसेजमध्ये त्यानं असं लिहिलं होतं, तुला न पाहणं, तुझ्याशी न बोलता राहणं मला आता सहन होत नाही. तुझा तो सौम्य आणि हलका आवाज ऐकण्यासाठी मी खूप आतुर आहे आणि तुझ्या मिठीत राहण्याची ओढ लागली आहे. कुठेही असो, मला काही फरक पडत नाही. तुझ्या भावनांनी मला जसं भारून टाकले तसं दुसरं कुणीच करू शकत नाही. मी तुझी खूप आठवण काढतो, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि इच्छा आहे की आपण कुठेतरी निघून जावं. अगदी 2000च्या दशकाच्या फॅशनप्रमाणे त्याने शेवटी एक hugs and kisses, ROFL emoticon आणि talk to you later cuddle bunny असं लिहिलं होतं. हे मेसेजेस यावरच थांबले नाहीत. जेरेमीने जॅस्मिनला एक डार्क आणि वियर्ड पर्सनॅलिटी स्वीकारायला प्रवृत्त केलं. त्याने तर प्रेमाचा पुरावा म्हणून त्याच्या गळ्यात लटकवलेल्या बाटलीसारखीच स्वतःच्या रक्ताने भरलेली एक बाटली जॅस्मिनला भेट दिली. हळूहळू त्यांचं ऑनलाईन नातं हे खऱ्या आयुष्यातही उतरलं आणि जेव्हा जॅस्मिनच्या पालकांना तिच्या अडल्ट बॉयफ्रेंडबद्दल समजलं तेव्हा ते घाबरले. मुलीच्या सुरक्षिततेची काळजी वाटल्याने त्यांनी तिला ताबडतोब घरात डांबून ठेवलं आणि तिच्या हातून तिचा संगणक काढून घेतला. तिने काही काळ चांगलं वागल्यानंतर तिला तिचा कम्प्युटर परत मिळाला. पण जेरेमीला सोडून दिलं असं झालं का? अजिबात नाही. दोघांनी परत संपर्क साधला. यावेळी त्यांच्या नात्याला लपवण्याबद्दल त्यांनी अधिक काळजी घेतली. तिच्या पालकांनी लादलेल्या मर्यादा जेरेमीला अजिबात मान्य नव्हत्या. तो खूप चिडला आणि त्याने आपल्या संतापाला एका कवितेद्वारे व्यक्त केलं.
या परिस्थितीत जॅस्मिन आणि जेरेमी दोघांमध्ये एकच गोष्ट सामायिक होती. त्यांना वाटत होतं की जॅस्मिनच्या पालकांमुळे ते एकत्र राहू शकत नाहीत. जेरेमीने त्याच्या संतापाला एक गडद आणि हिंसक रूप दिलं आणि त्याचं प्रतिबिंब जॅस्मिनच्या मेसेजमध्येही दिसलं, ज्यात तिने घरातून पळून जाण्याची इच्छा व्यक्त केली. तरुणांमध्ये पालकांबद्दल राग व्यक्त करणं आणि कधीकधी त्यांना गायब व्हावं अशी इच्छा व्यक्त करणं हे सामान्य मानलं जातं. पण जॅस्मिनचे हे शब्द जेरेमीसारख्या वेडसर आणि अतिशय कट्टर व्यक्तीपर्यंत पोहोचत होते, जो तिच्या प्रेमासाठी कोणत्याही थराला जायला तयार होता. जॅस्मिनने खरोखर हे शब्द मनापासून लिहिले होते का? माहीत नाही. पण जेरेमीच्या डोक्यात त्याच्या प्रेमासाठी एखाद्याला मारणं हे एक रोमॅन्टिक कृत्य होऊन गेलं. रिचर्डसन फॅमिली त्यांच्या दैनंदिन आयुष्यात व्यस्त होते. मार्क आणि डेब्रा खुश होते, कारण त्यांची मुलगी आता सुधारत असल्यासारखी त्यांना वाटत होती. त्यांचा मुलगा टायलर आता शाळेत जात होता. एक आनंदी 8 वर्षाच्या मुलाचं जीवन तो जगत होता. पण त्यांना माहीतही नव्हतं की एका कम्प्युटर स्क्रीनमागे त्यांचा मृत्यू अगदी काळजीपूर्वक नियोजिला जात होता आणि त्यांचा एक मारेकरी त्यांच्या स्वतःच्याच रक्ताचा होता. नमस्कार, तुम्ही पाहताय इरी कथा. आजची कथा आहे कॅनडातल्या एका अशा सुखवस्तू कुटुंबाची की ज्यातल्या लहानग्या सदस्यापासनं ते त्याच्या आईवडिलांपर्यंत सगळ्यांची निर्घृणपणे हत्या झाली आहे. रविवार 23 एप्रिल 2006 रोजी साऊथ व्ह्यू या उपनगरी भागातील अनेक कुटुंब आपापल्या दैनंदिन कामात व्यस्त होती आणि रविवार असल्यानं लहान मुलं खेळायला बाहेर पडली होती. यामध्ये टायलरचा एक मित्रही होता, जो त्याच्यासोबत खेळण्यासाठी बाहेर पडला. तो हाऊस नंबर 304च्या दारावर गेला आणि त्यानं बेल वाजवली, पण कुणीही उत्तर दिलं नाही. त्याला हे थोडं चकित करणारं वाटलं, कारण रिचर्डसन फॅमिली रविवारी नेहमीच घरी असायची आणि त्यांच्या कार्स त्यादेखील समोरच पार्क केलेल्या होत्या. त्यामुळे जिज्ञासेपोटी त्या मुलाने पोर्चवरून खाली वाकून बेसमेंटमधल्या खिडकीतून डोकावून पाहिलं. तिथं त्याला एका व्यक्तीची आकृती जमिनीवर पडलेली दिसली आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे ती व्यक्ती अजिबात हलत नव्हती. काहीतरी गंभीर आणि चुकीचं झालंय ह्याची जाणीव होताच तो मुलगा घाबरून घरी पळत गेला आणि त्याच्या आईला सांगितलं. त्याच्या आईने त्वरित पोलिसांना फोन करून वेलनेस चेक करण्याची विनंती केली. जेव्हा पोलीस ऑफिसर घटनास्थळी पोहोचले तेव्हा काहीतरी भीषण घडल्याची त्यांना जाणीव झाली. घराचं दार अनलॉक्ड होतं आणि संपूर्ण घरात एक अनामिक शांतता पसरली होती. अधिकाऱ्यांनी सर्वात आधी बेसमेंटमध्ये शोधमोहीम सुरू केली आणि तिथे त्यांना डेब्रा आणि मार्क रिचर्डसन ह्यांचे मृतदेह आढळले. ते दोघेही जमिनीवर निपचित पडले होते, स्वतःच्या रक्ताच्या थारोळ्यात.
दुर्दैवाने डेब्राला 12 वेळा छातीत भोसकलं गेलं होतं, तर मार्कच्या छातीत आणि पाठीत मिळून एकूण 24 वार केले गेले होते. पण पोलिसांसाठी इथून सुरू झालेलं हॉरर इथंच संपलं नाही. जेव्हा त्यांनी टायलरच्या बेडरूममध्ये प्रवेश केला, तेव्हा तिथेही त्यांना एक भीषण दृश्य दिसलं. टायलर, 8 वर्षांचा छोटा मुलगा, निपचित बेडवर पडला होता. ती त्याची आवडती बेडशीट होती आणि सॉफ्ट टॉईज त्याच्या रक्ताने पूर्णपणे माखलेले होते. त्याच्या शरीरावर 5 वेळा भोसकल्याच्या खुणा होत्या आणि त्याचा गळा चिरला गेला होता. क्राईम सीनचा शोध घेत असताना पोलिसांना घरभर फॅमिली फोटो दिसले, ज्या फोटोमध्ये पाहून त्यांना लक्षात आलं की हे 4 जणांचं कुटुंब होतं. त्यामुळे मोठा प्रश्न निर्माण झाला की चौथी व्यक्ती जॅस्मिन आहे तरी कुठे? सुरुवातीला अधिकाऱ्यांना वाटलं की ही चोरी असून जॅस्मिनला किडनॅप करण्यात आलंय. त्यामुळे त्वरित सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलं. त्यांच्या चौकशीची सुरुवात जॅस्मिनच्या मित्रमैत्रिणींची विचारपूस करण्यापासून झाली. स्कूल रेकॉर्ड्स आणि लॉकर तपासताना पोलिसांना एक धक्कादायक ड्रॉइंग आढळलं. त्या चित्रात जेरेमी या नावाचा उल्लेख आल्यामुळे त्याचाही शोध सुरू झाला. जेरेमी ॲलन स्टाईंक कोण आहे हे शोधण्यासाठी चौकशी सुरू झाली. जॅस्मिनच्या मित्रांनी सांगितलं की जेरेमी हा तिला खूप जपायचा, तिचं लक्ष वेधून घेण्यासाठी तो काहीही करायचा. आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे तिच्या मित्रांनी पोलिसांना सांगितलं की जॅस्मिनने अनेक वेळा तिच्या पालकांना मारण्याबद्दल इच्छा व्यक्त केली होती. या सगळ्या tips, digital evidences, messages, emails आणि चॅटचे रेकॉर्ड यांच्या मदतीने पोलिसांना एक धक्कादायक हेतू सिद्ध करता आला. हे प्रकरण हेडलाईन्समध्ये झळकलं आणि मेडिसिन हॅट या छोट्या समाजात संतापाची लाट उसळली. त्यांच्यावर पोलीस सर्वेलन्स ठेवण्यात आले आणि त्यानंतर गॅस स्टेशनमध्ये 100 किलोमीटर अंतरावर त्यांना स्पॉट करण्यात आलं. त्यांनी गेले 24 तास मित्रांसोबत मजा केलेली होती, पण त्यांचे मित्र त्यांच्या या कृत्याबद्दल अनभिज्ञ होते आणि त्यांनी कदाचित त्यांना सिरियसली घेतलं नव्हतं. हे म्हणण्याचं कारण असं की जेरेमी आणि जॅस्मिन आपल्या फॅमिलीचा मर्डर हसण्यावारी नेत होते आणि अगदी छोटे छोटे डिटेल्ससुद्धा सांगत होते, पण त्यांचे मित्र हा जोक आहे असं समजून संपूर्णपणे त्याकडे दुर्लक्ष करत होते. पण न्यूजपेपर हेडलाईन्स पाहिल्यानंतर फ्रेंड्सनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. शेवटी जेरेमीची गाडी एका फील्डमध्ये ट्रॅक करण्यात आली, जिथे त्याने आणि जॅस्मिनने ती रात्र घालवली होती. अथॉरिटीजनी संपूर्ण ट्रक वेढून घेतल्यानंतर जॅस्मिन रिचर्डसन आणि जेरेमी स्टाईंक यांना ट्रिपल मर्डरच्या संशयावरून अटक करण्यात आली. पण आश्चर्य म्हणजे या न्यूजने त्यांना काहीही फरक पडला नाही. ते फक्त रागावलेले वाटत होते. पण आता जेव्हा दोघेही कस्टडीमध्ये होते तेव्हा ऑफिसर त्यांची सखोल चौकशी करू शकले आणि 22 एप्रिलच्या रात्री नेमकं काय घडलं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू शकले. आणि त्यांना जास्त वेळ लागला नाही, दोघांनी बोलायला सुरुवात केली.
त्यांचं प्रेम खरंच एकमेकांसाठी इतकं स्ट्रॉंग होतं का? त्याचं उत्तर लगेचच मिळालं. जेरेमीने कबूल केलं की जॅस्मिननेच त्याला विनंती केली होती की तिच्या पालकांना कोणत्याही परिस्थितीत संपवायला हवं. त्याचं कारण तो तिच्यासाठी काहीही करायला तयार होता. पण याउलट जॅस्मिनने ताबडतोब जेरेमीवर दोष ढकलला. तिने सांगितलं की तिला कुटुंबाला खरं मारायचं नव्हतं, तिने हे सगळं एका मस्करीसारखं घेतलं होतं. पण जेरेमीचं वर्जन त्यांना जास्त बरोबर वाटत होतं, कारण डिजिटल एव्हिडन्सेसने हे स्पष्ट झालं होतं की दोघांनी खरोखरच हा प्लॅन एकत्र मिळून केला होता. आणि सगळ्यात मोठा प्रश्न होता की त्यांचा प्लॅन नक्की काय होता. 22 एप्रिलची रात्र. त्या रात्री जॅस्मिनने जेरेमीला हळूच घरामध्ये प्रवेश दिला. नंतर ती हळूच वरच्या मजल्यावर गेली तर जेरेमी बेसमेंटमध्ये गेला, जिथे देब्रा लॉन्ड्री करत होती. त्याने लगेचच 6 इंचाचा चाकू बाहेर काढला आणि जॅस्मिनच्या आईवर हल्ला केला. तिला अनेकदा छातीत वार केले. पण हे सगळं शांततेत झालं नाही. डेब्राने जोरजोरात ओरडायला सुरुवात केली आणि त्यामुळे मार्क जागा झाला. तो पटकन बेसमेंटकडे धावला. तिथं गेल्यावर त्याने स्वतःच्या पत्नीला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहिलं आणि त्याच्यासमोर जेरेमी उभा होता. मार्क आणि जेरेमी यांच्यात झटापट सुरू झाली. मार्कने चाकू हिसकावण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्याला त्यात अपयश आले. तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. एकामागून एक असे 24 वार जेरेमीने त्याच्यावर केले होते. मरण्याआधी मार्कनं शेवटचं एकच शब्द उच्चारला, व्हाय, कशासाठी? त्यावर जेरेमीने त्याला उत्तर दिलं होतं, कारण तुझ्या मुलीनेच मला मारायला सांगितलंय. मार्क काही क्षणातच मरण पावला. हा सर्व प्रकार बेसमेंटमध्ये घडत असताना जॅस्मिन वरच्या मजल्यावर आपल्या स्वतःच्या रूममध्ये होती आणि तिच्या प्लॅननुसार तिने स्वतःच्या भावाचा मर्डर करायचा होता, जो शांतपणे त्याच्या खोलीत झोपला होता. शेवटी जॅस्मिनने कबूल केलं की तिने तिच्या भावाला भोसकलं होतं, पण फक्त एकदाच. पण हे खोटं ठरलं. ऑटोप्सी रिपोर्टमध्ये असं स्पष्ट होतं की 5 वेळा त्याला भोसकण्यात आलं होतं आणि त्याचा गळा हा अत्यंत निर्घृणपणे चिरण्यात आला होता. त्यानंतर जेरेमीने घर सोडून दिलं आणि जॅस्मिन तिच्या आता मृत झालेल्या कुटुंबासोबत घरी एकटीच राहिली. काही वेळानंतर तिने टॅक्सी बोलवली आणि जेरेमीकडे जायला निघाली. कोर्ट प्रोसिडिंग्जमध्ये टॅक्सी ड्रायव्हरने सांगितले की जॅस्मिन अगदी आनंदी होती. तो दिवस जेरेमी आणि जॅस्मिन यांनी एकत्र घालवला. त्यांनी आपल्या ॲक्शन्सबद्दल कुठलंही दुःख व्यक्त केलं नाही. उलट त्यांना रेस्टॉरंटमध्ये एकत्र एन्जॉय करताना पाहिलं गेलं. अटक झाल्यानंतरही पोलिसांनी त्यांना एकमेकांना पत्र पाठवण्याची परवानगी दिली. त्यातून कदाचित अजून पुरावे मिळतील अशी अपेक्षा होती. पण आश्चर्य म्हणजे या लेटर्समध्ये जेरेमीने जॅस्मिनला मॅरेज प्रपोजल दिलं, लग्नासाठी मागणी घातली आणि अजून आश्चर्य म्हणजे जॅस्मिनने ते कबूलही केलं.
परंतु कोर्टामध्ये मात्र तिने सगळा दोष जेरेमीवरच ढकलला, जणू काही त्याने एकट्यानेच ही हत्या केलेली होती. जून 2007मध्ये खटला सुरू झाला. जेरेमीच्या वकिलांनी दावा केला की तो इमॅच्युअर होता आणि त्याच्या आईच्या अनेक बॉयफ्रेंड्सकडून झालेल्या मारहाणीमुळे तो असं वागला. पण हे काही कारण नव्हतं. जेरेमीला त्याच्या गुन्ह्यासाठी एकामागोमाग एक अशा 3 जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली आणि 25 वर्षानंतरच तो पॅरोलसाठी अर्ज करू शकणार होता. जॅस्मिन ही फक्त 12 वर्षाची असल्यामुळे तिची आयडेंटिटी एनॉनिमस ठेवण्यात आली, म्हणजे तिची ओळख लपवण्यात आली. पण तिच्याविरुद्ध सापडलेल्या डिजिटल एव्हिडन्समध्ये प्लॅनिंगमध्ये तिचा देखील सक्रिय सहभाग होता हे सिद्ध झालं. त्यामुळे तिला देखील दोषी ठरवण्यात आलं. आणि सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे जेव्हा तिने आपल्या कुटुंबाचा मर्डरचं वर्णन केलं तेव्हा ती हसत होती. ही केस थोडी ट्रिकी होते, कारण जॅस्मिनचं वय फक्त 12 वर्षांचं असल्यामुळे कॅनेडियन कायद्यानुसार तिला मिळू शकणारी शिक्षा ही फक्त 10 वर्षांची होती. एवढंच नाही तर या 10 वर्षांमध्ये तिला सायकियाट्रिक केअर, शेअर्ड होम आणि मॉनिटर्ड लिव्हिंग ह्या तरतुदी देखील उपभोगायला मिळाल्या. तिच्या शिक्षेदरम्यान थेरपी आणि जेरेमीपासून अटॅचमेंट तोडून तिने खऱ्या अर्थाने दुःख व्यक्त करायला सुरुवात केली. तिच्यावर जबाबदारी असलेल्या लोकांना खात्री होती की ती असं पुन्हा करणार नाही. गेल्या 5 वर्षांमध्ये जॅस्मिनने माउंट रॉयल युनिव्हर्सिटी कॅल्गरीमध्ये नवीन आयडेंटिटी आणि एज्युकेशन घेतलं आणि 2016मध्ये तिची सुटका झाली. तेव्हापासून ती वेगळ्या नावानिशी मुक्तपणे राहत आहे. ही गोष्ट ऐकताना राहून राहून मनात असा विचार येतो की केवळ वय लहान म्हणून शिक्षा कमी हे कितपत योग्य आहे? तुमची मतं नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशा पद्धतीच्या अनेक स्टोरीज ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला म्हणजेच इरी कथाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.